नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे उंडे नर्सरीमध्ये, जी कृषी विद्यापीठापासून एक 3-4 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी आज रोपं खरेदीसाठी आलेलो आहे आणि या नर्सरीचं एक वैशिष्ट्य आहे की येथील रोपं चांगल्या प्रतीचे असतात, चांगल्या क्वालिटीचे असतात. त्यामुळे आज मी नारळाची रोपं खरेदी करण्यासाठी या नर्सरीमध्ये भेट दिली. मित्रांनो, या ठिकाणी मी आंब्याचे काही रोपं बघितले. आता हे संत्रा वगैरे, मोसंबी वगैरे या रोपं, हे पण रोपं बघितले. तर खूप चांगल्या क्वालिटीचे रोपं आहेत मित्रांनो. आता हे मी केशर आंब्याचे रोपं बघतोय. हे रोपं खूप चांगले आहे आणि वाढलेले आहेत आणि याला ऑलरेडी आंबे लागलेले आहेत आता सध्या. या नर्सरीमध्ये मित्रांनो चांगल्या क्वालिटीचेच रोपं मिळतात. आणि या ठिकाणी चिकूचे एक रोपं बघतोय मी, कालीपत्ती ही व्हरायटी या चिकूची आणि ऑलरेडी या झाडांना फळ लागलेलं आहे आता सध्या. रोपं पण चांगले आणि किमती पण इतर नर्सऱ्यांच्या तुलनेमध्ये मापात आहे. तर मित्रांनो, आपणही या नर्सरीला नक्कीच भेट देऊ शकता. या ठिकाणी असलेले रोपं खरेदी करू शकता. आणि मी पाठीमागे या ठिकाणून रोपं नेले होते, आंब्याचे वगैरे असे रोपं नेलेले होते. तर त्याची वाढ वगैरे चांगली झालेली आहे, चांगले वाढलेले आहेत ते रोपं. आणि हे रोपं पण मी आज 2-3 खरेदी केलेत. बघू आता पुढे जाऊन त्यांना खत व्यवस्थापन वगैरे सगळं व्यवस्थित झालं तर नक्कीच रोपं वाढतील. आणि या ठिकाणी वातावरण एकदम व्यवस्थित आहे. यांचे ऑफिस आहे मित्रांनो. ऑफिसमध्ये म्हणजे कस्टमरला नक्कीच वागणूक वगैरे चांगली दिली जाते, नक्की चांगली माहिती दिली जाते रोपांबद्दल किंवा झाडांबद्दल आणि नक्कीच समाधान होतं आपण जर इथे आलो तर. आपण हे राहुरीच्या आसपास जर जवळपास असाल तर नक्की रोपं खरेदी करू शकता या ठिकाणाहून आणि आपल्या शेतामध्ये किंवा घराच्या परिसरामध्ये रोपांची लागवड करू शकता. तसेच यांच्याकडं बाकीचे इतर फळझाडांचे पण आहेत, तसेच आवळा असेल, चिकू, पेरू, मोसंबी, द्राक्ष, मोसंबी, डाळिंब असे बऱ्याच प्रकारचे रोपं आहेत. आता हे मोसंबीचे रोपं आहेत, तो वाढलेले रोपं आहेत चांगल्यापैकी आणि नक्कीच निरोगी रोपं आहेत या ठिकाणी. खूप चांगले असे रोपं या ठिकाणी मिळतात. आणि आता आम्ही नारळाची रोपं घेऊन निघालेलो आहोत घरी. तर हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.